पुण्यात नोकरी करणारा अभिजित नावाचा एक मुलगा काही दिवसांची सुट्टी मिळाल्याने तो लगोलग गावाकडे निघतो. बसमध्ये प्रचंड गर्दी आणि गाड्यांची तफावत झाल्यामुळे त्याला यायला उशीरच होतो. रात्रीच्या 10:30 वाजता तो आपल्या गावाजवळच्या ST स्टँडवर उतरतो. गावापर्यंत जाण्यासाठी शेवटची जीपही निघून गेलेली असते. गाड्या नसल्याने त्याला पायवाटेने जावं लागतं. रात्र आता गडद झाली होती. आकाशात ढगही जमा झालेले. चंद्र धुसरपणे चमकत होता. उभ्या उसाच्या पिकातून येणारी लहान सहान कीटकं आणि रातकिड्यांचा भेसूर आवाज हवेत भीती निर्माण करत होता. वारं हुंदके देत होतं. कधी अचानक थंड झुळूक अंगावर आदळली की अंगावर शहारे यायचे. अभिजित सावध पावलांनी हळुवारपणे पुढे चालत असतो आणि तेवढ्यात अचानक त्याला मागून पैंजणांचा नाजूक आणि खणखणता आवाज ऐकू येतो. तो जरा दचकतो. रस्ता पूर्णपणे सुनसान होता. आजूबाजूला माणसं तर सोडाच, एखादा प्राणीही दिसत नव्हता. तो थोडा वेळ थांबतो. त्याचे कान टवकारून तो ऐकू लागतो. आवाज आता थांबला होता. हट, मलाच भास झाला असेल असं म्हणत तो पुन्हा चालायला लागतो. पण काही अंतर जातो न जातो पुन्हा एकदा तेच पैंजणांचे टुनटुन आवाज त्याच्या मागून येत असतात. आवाज जसा जसा वाढतो तसा तसा त्याच्या अंगावर काटा उभा राहतो. तो घाईघाईने पावलं टाकत असतो. तेवढ्यात त्याच्या नजरेसमोर शेताच्या अगदी मधोमध एक जुनी खोल विहीर दिसते. विहिरीच्या कडेला चांदण्यांच्या प्रकाशात स्पष्ट दिसतं, एक पांढऱ्या साडीतली बाई तिथे शांतपणे उभी होती. तिचे केस पूर्णपणे पुढे झाकलेले. तिच्या केसांमुळे तिचा चेहराही दिसत नव्हता. हवा पूर्ण थंडगार होती. जणू काही वेळच थांबलाय. अभिजितचे पाय आता जड होतात. तो हलूही शकत नव्हता. पैंजणांचा आवाज मात्र आता अगदी कानाजवळ आल्यासारखा त्याला स्पष्ट जाणवत होता.
पण समोरची बाई मात्र जरासुद्धा हालचाल करत नव्हती. त्याच्या घशातलं पाणी सुकतं. तो धडपडतच मागे फिरतो आणि तिथून जीव मुठीत धरून पळायला सुरुवात करतो. पण प्रत्येक पावलागणिक त्याला मागून कोणीतरी धावत येतंय आणि मोठमोठ्याने श्वास घेण्याचा आवाज ऐकू येतो. पैंजणांचा खणखणाट आता जणू त्याच्या कानातच घुमतोय असं त्याला वाटू लागतं. अभिजित कसाबसा धडपडत पायवाट ओलांडून गावाच्या वेशीवर पोहोचतो. छाती जोरात धडधडत असते. घामानं त्याचे कपडेही भिजले होते. मागे न वळता तो थेट आपल्या घरी जातो. श्वास रोखून तो घरात शिरतो. घरात दिवा लागताच त्याला जरा दिलासा मिळतो. आजोबा झोपलेले असतात, पण आजी अजूनही विणकाम करत बसलेली असते. अभिजित थरथरतच तिला सगळा प्रसंग सांगतो. पैंजणांचा आवाज, पांढऱ्या साडीतली ती बाई, विहिरीजवळ उभी असलेली सावली. आजी शांतपणे ऐकते. त्याला ग्लास भरून पाणी देते आणि देवपाटातला अंगार आणून त्याच्या कपाळावर लावते आणि मग एक सुस्कारा टाकत म्हणते, बाळा, त्या विहिरीजवळ तुला जी दिसली ना ती काही साधी स्त्री नाही. 10-12 वर्षांपूर्वी आपल्या गावातलीच एक मुलगी तिथेच त्या विहिरीत तिने उडी मारून जीव दिला होता. तिचं लग्न ठरलं होतं, पण घरच्यांच्या जबरदस्तीमुळे ती प्रचंड दुःखी होती. तिचं बाजूलाच राहणाऱ्या एका मुलावर प्रेम होतं आणि घरच्यांनी न ऐकल्यामुळे त्या मुलानेही गळफास लावून आत्महत्या केली. आणि त्या दुःखातून शेवटी एका रात्री तिने पांढरी साडी घालून तिने त्या विहिरीत प्राण दिला. तेव्हापासूनच त्या वाटेने जाणाऱ्यांना, विशेषतः रात्री उशिरा जाणाऱ्यांना ती पांढऱ्या साडीतील सावली दिसते. कधी ती फक्त उभी राहते, तर कधी कधी पैंजणांचा आवाज करत त्या माणसांच्या मागेही लागते. खूप लोकांनी अनुभव सांगितला आहे, पण सुदैवाने आजवर कुणालाही अपाय झालेला नाही. फक्त तिच्या आठवणी अजूनही या रस्त्यावर जिवंत आहेत. अभिजित अजूनही थरथरत असतो. त्याच्या मनात असंख्य प्रश्नांची गर्दी होते, पण आजीच्या चेहऱ्याकडे पाहून तो शांत होतो. त्या रात्रीनंतर मात्र तो कधीही त्या पायवाटेने एकट्याने गेला नाही. विहिरीजवळ पाहिलेल्या त्या पांढऱ्या साडीतील बाईचा चेहरा त्याला आयुष्यभर विसरता आला नाही. आजही कधी अभिजितला आम्ही त्या घटनेबद्दल विचारलं तर त्याच्या अंगावर सरसरून काटे येतात.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.